कडीपत्ता म्हटलं की केसांसाठी खूप चांगलं. ऑइल बनवण्यासाठी नक्की कडीपत्ता वापरतात बरं का सर्व याच्यामध्ये, ज्यांना माहीत नसेल त्यांच्यासाठी. तर आज आपण एकदम बहुगुणी अशी ना कडीपत्त्याची चटणी पाहूयात. खायला एकदम टेस्टी लागते. ह्यामध्ये तेल टाकून चपातीबरोबर खायचे, एक नंबर लागते. माझ्या पद्धतीने नक्की करून पहा. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेले आहे. फक्त 15 मिनिटात ही चटणी तयार होते. पूर्ण कृती करून जास्त वेळ लागत नाही. म्हणजे ही झटपट अशी बहुगुणी कडीपत्त्याची चटणी रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर पहिले मी ना भरपूर असा कडीपत्ता आणला, त्याची पानं काढून घेतली, चाळणीमध्ये घातली आणि बेसिनच्या पाण्याखाली स्वच्छ धुवून घेतली. म्हणजे पिण्याचं पाणी बरं का माझं, तर त्याखाली स्वच्छ धुवून घेतली आणि 5 मिनिटं निथळण्यासाठी ठेवली. पाहू शकता तुम्ही. आता काय करायचं, तवा इथं गॅसवर गरम करण्यासाठी ठेवलेला आहे मी बरं का. त्यावर आपल्याला आहे ना अर्धा चमचा तेल घालायचं, अर्धा ते 1 चमचा तेल घाला. कडीपत्त्याची चटणी बनवण्यासाठी काय साहित्य लागणार आहे ते आपण पहिले भाजून घेणार आहोत. तर त्यासाठीच इथं आपण थोडंसं तेल घातलेलं आहे आणि गॅस चालू केलेला आहे. गॅसची फ्लेम जी आहे ना ती आपण मध्यम ठेवलेली आहे. आता ह्यामध्ये घालायचं आहे आपल्याला 2 चमचे चणा डाळ. जर तुमच्याकडे म्हणजे माझ्याकडे तर फुटाण्याची डाळ नव्हती, जर फुटाण्याची डाळ असेल तर तुम्ही वापरू शकता, फुटाण्याची डाळ नसेल तर 2 चमचे आपल्याला इथे चणा डाळ वापरायची. त्यानंतर ह्यामध्ये घालायचं 2 चमचा उडीद डाळ. आपली जी म्हणजे इडली बनवण्यासाठी जी डाळ वापरतो ना उडीद डाळ, ती आपण इथे वापरणार आहोत 2 चमचे. 2-2 चमचे वापरलेले आहे दोन्ही. आता आपल्याला ह्यामध्ये लगेच घालून घ्यायचे खोबरे. तर खोबरे आहे ना किसायची गरज नाही, पहा असे काप केले मी आणि खोबरे यामध्ये घालून घेतले. तर अंदाजानुसार खोबरे घालायचे, पाहू शकता मी किती घातलेले आहेत ते. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये ना अर्धा वाटीच्या अंदाजाने शेंगदाणे घालून घ्यायचे. शेंगदाणे देखील तुम्ही इथे अंदाजानुसार घालू शकता. तर माझ्याकडे भाजलेले शेंगदाणे तर ते मी अजून थोडेसे भाजून घेणार आहे, त्यामुळे मी यामध्ये घातले आणि तुम्हाला देखील जिन्नस कळतील काय काय घालायचे ते आपल्याला. आता इथे आपल्याला ह्यामध्ये ना 7 ते 8 लसूण पाकळ्या घालायच्या बरं का. लसूण पाकळ्या घालून घेतल्या, याचं प्रमाण तुम्ही थोडंसं जास्त ठेवलं तरी चालेल. त्यानंतर 1 चमच्याच्या अंदाजाने ह्यामध्ये जिरे घालायचे. आता आहे ना गॅस थोडासा बारीक करायचा किंवा मध्यम आचेवर ठेवू शकता. हे जिन्नस 5 मिनिटं छान खरपूस असं होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. पहा वेगवेगळं भाजायची गरज आहे का, एका वेळेसच तुम्ही असं 5 मिनिटात सर्व जिन्नस भाजू शकता. फक्त तुम्हाला इथे एवढी काळजी घ्यायची आहे की तवा जो आहे ना तो जाड बुडाचा घ्यायचा. कढई वापरणार असेल तर जाड बुडाची घ्या, जास्त पातळ घेतली ना मग हे लवकर भाजले जातात, वरून भाजल्यासारखे दिसतात पण आतून अजिबात भाजले जात नाही. आणि अशी चणा डाळ भाजून घेतली ना की ती अगदी खरपूस होते. तुम्ही खाऊन बघा, एकदम भाजलं ना मग तुम्हाला समजेल. 5 ते 6 मिनिटं आता पहा भाजल्यानंतर आहे ना सर्व जिन्नस छान भाजले गेलेले आहे. आता तुम्ही चणा डाळ खाऊन बघायची, इतकी मस्त आहे ना, कुरकुरीत होते आणि मस्त लागते बरं का. प्रत्येकाकडे फुटाणा डाळ असते ना ती अवेलेबल नसती, मग त्यावेळेस असं चणा डाळ, ह्यालाच म्हणतात हरभरा डाळ घालणे खूप बेस्ट ऑप्शन आहे आणि चव तर सेमच लागते बरं का. आणि असं भाजून घेतलं, चटणी चवीला इतकी अप्रतिम तयार होते ना. तर पहा सर्व जिन्नस छान भाजलेले जवळून देखील दाखवते. आता गॅस बंद करायचा आणि हे सर्व आहे ना एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. टाइम लावून म्हटलं ना घड्याळाचा तर फक्त 15 ते 16 मिनिटात ही चटणी तयार होते सर्व भाजून वगैरे.
ठीक आहे, फक्त तयारी आपल्याला करावी लागते. तयारी जास्त तर काही करायची नाही, फक्त आपल्याला खोबरं कापावं लागतं. ते किसून घेण्यापेक्षा तर कापणं तर खूपच चांगलं आहे. खोबरं असं कापून डायरेक्ट घालायचं. आता पहा गॅस बारीक ठेवलेला आहे. परत अर्धा चमचा तेल घातलं. आता जी कढीपत्त्याची पाने आहे ना आपण नितळत ठेवली होती ती ह्यावर घालून घ्यायची. थोडीशी ओली असेल ना तरी पण चालेल, पण आपल्याला आहे ना कमीत कमी 5 मिनिटं तरी ही भाजावी लागेल जर ओली असेल तर. आणि सुकलेली जर असेल ना तर 2 ते 3 मिनिटात छान भाजून आहे ना अशी खरपूस होतात. आता ही थोडीशी ओली आहे तर ही एकमेकांना चिकटलेली जी पाने आहेत ना ती हाताने तुम्ही सुट्टी करून घेऊ शकता बरं का. पहिले असं 1-2 मिनिटं मी भाजून घेते. गॅस थोडासा बारीक ठेवल्यानंतर आपण गॅस वाढवूयात, म्हणजे मध्यम करूयात आणि मध्यम गॅसवर आपण हे भाजून घेऊयात. कारण हे ओलं आहे त्याच्यामुळे मला वाटतं की मध्यम गॅसवर भाजावं लागेल, म्हणजे हे लवकर होईल, मस्त एकदम खरपूस असं भाजून तयार होईल. आता ना इथे 5 मिनिटानंतर पहा गॅस जो आहे ना आपण मध्यम ठेवलेला आहे. मध्यम गॅसवर पहा असं हाताने ना जो ओला असेल एकमेकांची चिकटले असेल तर हाताने तुम्ही असं मोकळं मोकळं करून घेऊ शकता, म्हणजे एक ना एक कडीपत्ता एकदम खरपूस असा होईल. तर कडीपत्ता आपल्याला अगदी ना तुटल असं एकदम कुस्तारा होईल इतपत आपल्याला भाजायचं आहे. पहा अशा प्रकारे एकदम असा कुस्तारा झाला पाहिजे, तो होतोय आपला, म्हणजे छान भाजला गेलेला आहे आपला कडीपत्ता. इतपत आपल्याला भाजून घ्यायचा. आणि ह्याचा वास आहे ना सगळ्या घरात इतका मस्त सुटलेला आहे ना. पहिले आपण जिन्नस भाजून घेतले होते तेव्हा पण छान सुटलेला आहे आणि आता आहे ना कडीपत्ता भाजतोय तर इतका मस्त सुटलेला आहे ना. ही चटणी बनवताना खूप खूप मस्त वास सुटतो आणि कडीपत्त्याचा जर वास खूप छान असेल ना तर चटणीला पण देखील तसाच आपला छान असा वास येतो आणि खायला देखील खूप टेस्टी लागते. बघा काही काही कडीपत्त्यांना आहे ना अजिबात वास नसतो, पण मी जो कडीपत्ता हा आणलेला आहे ना त्याला एक नंबर वास आहे, म्हणजे इतका मस्त सुगंध येतोय ना त्याचा. तर आता पहा हे आता मस्त असं आहे ना खरपूस भाजून घेतल्यानंतर काढून घेतलं. आता आपण आहे ना दोन्ही जिन्नस मी एकाच प्लेटमध्ये काढून घेतलं, थंड करून घ्यायचं सर्व. तर पहिलं तर थोडंसं थंड झालेलंच आहे बरं का, एक 2 ते 3 मिनिटं आपण थंड करून घेऊयात. परत एकदा तुम्हाला दाखवते. पहा कडीपत्त्याची पाने जी आहे ना ती एकदम अशी कुस्करून अशी हातावर हे होत आहेत, म्हणजे छान अशी कुस्तारा होतोय त्याचा. तर अशीच आपल्याला पाने पाहिजे. आता ना 2 ते 3 मिनिटात आहे ना हे छान थंड झालेलं आहे बरं का. आता मिक्सर जार घ्यायचा आणि त्यामध्ये एका वेळेसच सर्व घालून घ्यायचं, कडीपत्ता देखील आणि आपण ह्यासाठी जे साहित्य वापरले आहेत ना ते देखील एका वेळेस घालून घ्यायचं. अगदी ना मिक्सरला फिरवल्यानंतर 1 ते 2 मिनिटातच बारीक होतात हे. तुम्हाला वाटेल की खोबरं आपण आहे ना कापून घातलं त्यामुळे बारीक व्हायला वेळ लागेल, पण नाही, आपण जे भाजून घेतलंय ना त्याच्यामुळे फक्त 2 मिनिटात बारीक होता. आता ह्यामध्ये 2 चमचे मी लाल तिखट घालते आणि त्यानंतर ह्यामध्ये लगेच आता आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. तुम्हाला जर साखर घालायची असेल तर अगदी ना पाव चमचा घालू शकता, पण मी स्किप केलेली आहे बरं का. आता मिक्सरला आहे ना फक्त कंटिन्यू आहे ना 1 ते 1.5 मिनिटं फिरवून घ्यायचं. 1 ते 1.5 मिनिटातच हे असं पहा एकदम अशी मस्त याची चटणी तयार होते. कलर पाहू शकता एक नंबर आलेला आहे. आणि कलरपेक्षा जर म्हटलं ना कलर तर एक नंबर आहेच, पण त्यापेक्षा खायला जर म्हटले ना तर एक नंबर चटणी लागते. नक्की करून पहा अशा पद्धतीने आणि कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चटणीच्या रेसिपी ना आपण आपल्या चॅनलवर जवसाची, कारळाची चटणी आणि आता लसणाची चटणी, त्यानंतर आता ही कढीपत्त्याची चटणी आणि अजून बऱ्याच चटण्या शेअर केलेल्या आहेत. तुम्ही आपल्या चॅनेलवर प्लेलिस्टमध्ये जाऊन चटणी रेसिपीमध्ये सर्व रेसिपी आहे तिथून पाहू शकता बरं का. खूप सोप्या पद्धतीने सांगितले आहे. लसणाची देखील चटणी आपण दाखवलेली आहे. मग कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. जे आपल्या चॅनेलवर नवीन आलेले आहे त्यांनी चॅनेलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.